L P classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर आणि सोपे भाषण. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ता छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुमारे साडेतीनशे वर्षानंतर ही जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवरायांच्या लहानपणी जिजाऊ त्यांना रामाच्या, कृष्णाच्या आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत. जिजाऊ शिवरायांना म्हणत की, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे व त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा. जिजाऊचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण शिवरायांनी बांधले. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा आणि दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. अशा थोर छत्रपती शिवाजी महाराजांना माझे शतशः प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंक पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.